नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आहे ना मी या हिरव्या मिरच्या आहेत ना या भरून करणार आहे. तर आपण बघूया मी काय काय घेतलंय ते. इथे मी ना बेसन पीठ घेतलंय, हे मी ना चांगलं भाजलंय, म्हणजे बेसनाचा रंग आहे ना असा थोडा चेंज झालेला आहे. आता आपण हे ना एका प्लेटमध्ये काढूया. आता ह्याच्यात आहे ना आपण शेंगदाण्याचं कूट टाकायचंय. जर तुम्हाला शेंगदाण्याच्या कूटनी जर त्रास होत असेल, कोणाकोणाला ना शेंगदाण्याने त्रास होतो, आणि हे ना भाजलेले आहेत आणि मग त्याचं कूट केलेलं आहे मी. एक दोन चमचा मी टाकले. तर इथे तुम्ही ना आपले सफेद तीळ असतात ना, आपण भाजीला वापरतो, ते तुम्ही टाकलात ना तरी चालेल. ते पण भाजायचे आणि मिक्सरला थोडे बारीक करून मग ते टाकायचे. आता ह्याच्यात आहे ना आपण मसाले टाकूया. थोडी हळद टाकली आहे मी, जिरा पावडर टाकायची, थोडी धणा पावडर टाकली आहे, आणि इथे ना थोडी काश्मीरी लाल पावडर पण आपण टाकणार आहोत, कारण या ज्या मिरच्या आहेत ना या काही एवढ्या तिखट नसतात. मी ना या छान धुतल्यात आणि ना याला ना असं छान चिरून घेतलेलं आहे मधून, आणि ह्याच्यातल्या आतल्या बिया काढलेल्या आहेत. आता ह्याच्यात आहे ना चवीनुसार मीठ टाकून घेऊया. हे छान आहे ना मिक्स करून घ्यायचंय. आता ह्याच्यात आहे ना मी थोडी आमचूर पावडर टाकते. जर तुमच्याकडे चाट मसाला असेल ना तर तो टाकलात तरी चालेल. एक अर्धा चमचा आहे आमचूर पावडरनी ना छान मिरची अशी थोडी आंबट अशी लागते. आता आपण आहे ना या मिरच्यांमध्ये आहे ना इथे मी ना थोडं थोडं ना मीठ भरून घेणार आहे. असं चिमटीमध्ये घ्यायचं आणि थोडंसं फक्त असं भरायचं आहे. आपण सगळ्या मिरच्यांना ना भरून घेऊया. माझं ना मीठ भरून झालेलं आहे, थोडंसं भरायचं एकदम, आणि कारण आपण आहे ना या मसाल्यामध्ये पण टाकलेला आहे ना म्हणून, नाही तर मग मिरची खारट होईल. आता हा मसाला सगळा ना भरून घेऊया आपण. प्रकारे ना हा सगळा मसाला आहे ना मी भरून घेते.
इथे ना मी सगळ्या मिरच्या भरून घेतलेल्या आहेत आणि माझं हे आतलं वाटण आहे ना सारण, तर ते राहिलेलं आहे. मी मुद्दामूनच जास्त केलेलं आहे ते, कारण ह्या मिरच्या ना या सीझनमध्ये चांगल्या छान मिळतात आणि ह्या नुसतं तुम्ही डाळ भात बरोबर जरी खाल्ला ना तरी इतक्या अप्रतिम लागतात, मला तो खूप आवडतात. म्हणून मी हे सारण आहे ना जास्त केलं आहे. हे तुम्ही प्लास्टिकची बरणी किंवा काचेची बरणी असं कशामध्येही हवाबंद ठेवला ना आणि फ्रीजमध्ये ठेवायचं, हे खूप छान राहतं, काही खराब होत नाही, कारण हे सुकं आहे, ह्याच्यात आपण काहीच ओलं टाकलेलं नाही आहे. इथे मी ना एक पॅन गरम केला आहे. आता आपण आहे ना या मिरच्या अशा ठेवून घेऊया. आपण जसं मच्छी फ्राय करतो ना त्या टाईपमध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ना मी मिरची बघा छान ठेवून घेतलेली आहे. थोडं थोडं तेल कमी वाटलं ना तर थोडं थोडं तेल टाकायचं आहे, अगदी जास्त तेलामध्ये एकदम तिला तळायची नाहीये. एक साईड भाजली ना की दुसरी साईड पलटी करून घ्यायची. वरची देठं ठेवायची, कारण आहे ना जेव्हा आपण असं पलटतो ना तेव्हा ते असं ना छान धरायला मिळतं. ना सगळ्या मिरच्या मी पलटी करून घेतलेल्या आहेत. याच्यात आहे ना थोडं तेल कमी वाटते, आपण तेल टाकून घेऊया. आता ही ना दोन्ही बाजूनी खालून पण आता ही छान गरम करून घ्यायची. आपण पुन्हा एकदा पलटी करणार आहोत, कारण थोडं थोडं ना वर कच्चं आहे. ते ना पुन्हा एकदा पलटी मारून घेतलेली आहे. आतलं सारण आहे ना असं सुकं नाही राहिलं पाहिजे, ते पण ओलं झालं पाहिजे. एवढं तेल टाकायचंच, कारण ते कच्चं राहिलं ना तर चण्याचं पीठ आहे, पोट दुखायची शक्यता असते. त्यामुळे हे छान शिजवून घ्यायचं. मिरची पण आहे ना अशी छान भाजून घ्यायची सगळीकडनं, तिला पूर्ण असे ना सगळ्या मिरचीला असे डाग पडले पाहिजे, म्हणजे ती सगळीकडनं अशी थोडी अशी दाबून वगैरे घ्यायची आहे. इथे मी ना तीनदा तरी पलटी मारून घेतलेला आहे, तीन ते चार वेळा. तर इथे आता मी गॅस बंद करते. अशा प्रकारे आपल्या या ना भरलेल्या मिरच्या झालेल्या आहेत. तर नक्की रेसिपी करून बघा, खूप छान होते, तुम्हालाही खूप आवडेल. अगदी चपाती भाकरीबरोबर पण ती खूप छान लागते. नाश्त्याला एखाद वेळेस कधीतरी भाजी नसते आपल्याकडे, तर अशा प्रकारे मिरची करा, छान होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.